नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र विभागाची karyashala पुणे येथे पार पडली. या प्रसंगी संकल्प से सिद्धी तक या मोदी सरकारच्या यशस्वी 11 वर्षांचा तसेच भारतीय जनता पक्षाच्या जनहितैषी कार्याचा आढावा घेण्यात आला. देशभरात विकासाचा नवा इतिहास रचणारे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे नेतृत्व, पारदर्शक प्रशासन, पायाभूत सुविधा, गरीब, शेतकरी, तरुणांच्या कल्याणासाठी घेतलेली निर्णायक पावले आणि सबका साथ सबका विकास या तत्वावर आधारित आपली कार्यप्रणाली दिवसेंदिवस मजबूत होत असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. या कार्यशाळेत पश्चिम महाराष्ट्र विभागाचे भाजपचे नेतृत्व अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने विविध संघटनात्मक बाबींवरही चर्चा झाली. कार्यशाळेस भाजपा राष्ट्रीय संघटन मंत्री शिवप्रकाशजी, महाराष्ट्र राज्य भाजपा कार्याध्यक्ष ravindraji chavhan, उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री नामदार chandrakantdada patil, महाराष्ट्र राज्य भाजपा महामंत्री rajeshji pande, महाराष्ट्र राज्य भाजपा महासचिव vikrantji patil, paschim maharashtr संघटन मंत्री makarandji deshpande, जिल्हाध्यक्ष chetansinh kedar sawant आदींसह प्रदेश पदाधिकारी, आजी माजी जिल्हाध्यक्ष, नूतन मंडलाध्यक्ष व बहुसंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.